नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, आज MPSCने नवीन प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे आणि ते आहे ग्रुप सीच्या संदर्भात. म्हणजे आपल्याला माहीतच आहे की ग्रुप सीची मेन्सची एक्झाम झालेली आहे आणि टायपिंग टेस्टसाठी मुलं तयारी करत आहे, पण अजून स्किल टेस्टची डेट जी आहे ती फायनल झालेली नाही, कारण की मेन्सचा रिझल्ट जो आहे तो लागलेला नाही. तर त्या संदर्भातच MPSCने आज एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं. तर ते प्रसिद्धीपत्रक आपण पाहूया. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र लोकसेवा आयोग, दिनांक आजचीच आहे 27 मार्च 2024 रोजीचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामधील विषय तुम्ही पाहू शकता, लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांच्या प्रमाणाबाबत. म्हणजे जे आपलं प्रमाण होतं, आपण बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत होतो की रेशोमध्ये वाढ व्हावी, कारण की बऱ्याच एक्झामचे रिझल्ट आलेले आहेत आणि त्या एक्झाममध्ये सिलेक्ट मुलं झालेले आहेत. मग ते तलाठी असो, त्यानंतर PWD असो, इतर आणि जिल्हा परिषद असो, अशा विविध एक्झाम झालेल्या आहेत, विविध भरत्या पार पडल्या, त्यामध्ये ऑलरेडी मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ते इकडं मेन्ससाठी सुद्धा बसलेले आहेत. तर आपली अशी मागणी होती की जर जास्त प्रमाणात मुलं घेण्यात आले कौशल्य चाचणीसाठी तर त्याचा नक्कीच मुलांना फायदा होईल, कारण की कौशल्य चाचणीमध्ये असे काही उमेदवार असू शकतात जे तिथे गैरहजर राहतील, त्यांचा ऑलरेडी रिझल्ट आलेला असल्या कारणाने. त्यामध्ये पहा मित्रांनो, प्रसिद्धीपत्रकात त्यांनी काय सांगितलेलं आहे की महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 या स्पर्धा परीक्षेमधून भरावयाच्या लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांचे प्रमाण 1:3 वरून 1:5 करण्याबाबत आयोगाकडे मोठ्या प्रमाणात उमेदवारांची अभिवेदने प्राप्त झालेली आहेत. या संदर्भात उमेदवारांना अवगत करण्यात येते की आयोगामार्फत प्रस्तुत संवर्गातील 13 ऑक्टोबर 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023च्या जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक 10 त्यामधील 2.5 मध्ये भरावयाच्या एकूण पदांपैकी प्रत्येक आरक्षित प्रवर्ग उपप्रवर्गानुसार सुमारे 3 पट उमेदवार टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी उपलब्ध होतील. अशा रीतीने गुणांची किमान सीमारेषा निश्चित करण्यात येईल अशी तरतूद आहे. सदर तरतुदीमध्ये आता मुख्य परीक्षेनंतरच्या टप्प्यावर कोणताही बदल करणे शक्य होणार नाही. म्हणजे पहा मित्रांनो, 1:3 वरून जी आपली मागणी होती की वाढ करण्यात यावी 1:5 मध्ये, तर ती आता होणं शक्य नाही असं त्यांनी या परिपत्रकाद्वारे स्पष्ट केलेलं आहे. म्हणून आता आपण निवेदन देऊन कोणताही उपयोग होणार नाही, कारण की या प्रसिद्धीपत्रकात त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की मुख्य परीक्षेचा टप्पा जो पार पडला त्यानंतर आता कोणताही बदल त्यामध्ये करण्यात येणार नाही, म्हणून 1:3च प्रमाण घेतल्या जाणार आहे. तर पहा मित्रांनो, आता जो मेन्सचा रिझल्ट लागेल त्यामध्ये फक्त एक जेवढ्या जागा आहेत त्याच्या 3 पटीनेच उमेदवार निवडले जातील. मग त्यांचा इतर रिझल्टमध्ये निकाल आलेला असो, इतर ठिकाणी त्यांची निवड झालेली असो, आता त्याचा काही फायदा जो आहे तो इकडे होणार नाहीये. तर असं आपल्याला प्रसिद्धीपत्रकावरून दिसते. म्हणून आपण जी मागणी केली होती ती तर आयोगाने मान्य या ठिकाणी केलेली नाही. या संदर्भात पहा मित्रांनो, आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला कळवलं जाईल. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.